नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत सातारा शहरामध्ये मोक्याच्या ठिकाणी असणारा fully developed N A plotting project आणि याचे विकासक आहेत श्री राज पवार. हा प्रोजेक्ट हॉटेल महेंद्र एक्झिक्युटिव्ह समोर हायवेच्या पलीकडे हॉटेल मानसी व गजानन दर्शन या बिल्डिंगच्या मागे आहे. एन एच फोर हायवेच्या सर्व्हिस रस्त्यापासून सदर बाजारला जाणाऱ्या मुख्य रस्त्यालगत व हायवेपासून फक्त शंभर मीटरवर या प्रोजेक्टचे ठिकाण आहे. तुम्ही येथे तेराशे स्क्वेअर फीट व सतराशे स्क्वेअर फीटचे एन ए बंगलो प्लॉट खरेदी करू शकता. या प्रोजेक्टची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक प्लॉटची पूर्व पश्चिम आखणी, प्रत्येक प्लॉटमध्ये सातारा नगरपालिकेचा पाणी पुरवठा, प्रत्येक प्लॉटमध्ये स्वतंत्र वीज कनेक्शन, तीस फुटी अंतर्गत रस्ता, अंतर्गत रस्त्याच्या दुतर्फा आकर्षक झाडांची लागवड, संपूर्ण प्रकल्पाला मजबूत कॉन्क्रीट सुरक्षा भिंत, आकर्षक प्रवेशद्वार, underground drainage system, street lights, चोवीस तास सिक्युरिटी, सर्व कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता ही या प्रोजेक्टची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. बॉम्बे रेस्टॉरंट चौक व वाडेफाटा येथून फक्त हा प्रोजेक्ट दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. सातारा शहरामध्ये या प्रोजेक्टचे ठिकाण असल्याकारणाने सातारा नगरपालिकेच्या सर्व सोयीसुविधा येथे उपलब्ध आहेत. तुम्ही येथे प्लॉट खरेदी करून लगेचच बांधकाम करू शकता. जर तुम्ही सातारा शहरामध्ये बंगलो प्लॉट खरेदी करू इच्छित असाल तर येथे केलेली गुंतवणूक भविष्यात नक्कीच फायद्याची ठरणारी आहे. या प्रोजेक्टच्या सभोवतालचा परिसर वेगाने विकसित होत असून या प्रोजेक्टच्या शेजारी भव्य इमारती, रो हाऊसेस, बंगलो सोसायटी व नामांकित शोरूम्स आहेत. या प्रोजेक्टला एकदा अवश्य भेट द्या व त्यासाठी डिस्क्रिप्शनमधील नंबरवर कॉल करा. नमस्कार.